नमस्कार, Maharashtrachi Bhumi या परिवारामध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण आलोय केडगाव या ठिकाणी तुळजाभवानी मटन शॉपच्या या दुकानाला भेट द्यायला. व्यवसाय हा कुठलाच छोटा नसतो, छोट्यातूनच एक चांगली आर्थिक प्रगती माणूस कशी करू शकतो आज त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. चला, आज आपण तुळजाभवानी मटन शॉपमध्ये इथे आलेलो आहे आणि आपण पाहताय की या ठिकाणी तुडुंब अशी गर्दी आज या ठिकाणी झालेली आहे आणि खरोखर या ठिकाणी सुंदर स्वच्छ असं मटण भेटतं. पण इथल्या काही ग्राहकांशी आपण हितगुज साधणार आहोत. तर सर, आपलं नाव, आपण कुठून आलाय?
मी कडेठाण या गावामधून आलेलो आहे. माझं नाव राजेंद्र गाडे आहे आणि मी कमीत कमी 15 ते 20 वर्षापासून या ठिकाणाहून मटण घेऊन जातो. तर मी या ठिकाणी जर मटण मिळालं नाही तर मी कोणत्याही शॉपमधून मटण घेत नाही आहे.
नक्कीच सर, प्रत्येक ग्राहक हा आपला एक स्पेशल दुकानदार ठेवत असतो. त्याप्रमाणे या ठिकाणी जे मटण घ्यायला तुम्ही येत आहे त्या मटणाच्या दुकानामध्ये तुम्हाला पाहिजे असं योग्य दरात तिथं मटण उपलब्ध होतं आहे.
हो, ॲक्च्युली कसं होतं माहिती आहे का, इतर ठिकाणी मी यापूर्वी मटण म्हणजे घेतलं होतं, परंतु काही ठिकाणी काय होतं, शिजण्याचं म्हणजे मटण शिजण्यासाठी प्रॉब्लेम येतो. तसं या ठिकाणी म्हणजे क्वालिटीमध्ये एक नंबर, कॉम्प्रोमाइज असे क्वालिटीमध्ये नाही आहे इथे. एक नंबर मटण मिळणार म्हणजे मिळणारच. आणि हायजेनिकच्या पद्धतीने जर पाहिलं, स्वच्छता वगैरे या गोष्टी म्हणजे सर्व गोष्टीमध्ये एक नंबरच मटण आहे यांच्याकडे. त्यामुळं मी तुळजाभवानी मटणमधूनच मटण कधीही खरेदी करतो. आणि ज्यावेळेस वाटलं ना मला समजा उशीर झाला, रात्रीचा जरी मला वेळ झाला तरी मी फोन करतो, सर मला मटण मिळेल का? तर माझ्यासाठी ते जरी संपलेलं असलं तरीही सुद्धा 1 किलोसाठी सुद्धा बकरं कापून आपल्याला मटण दिलेलं आहे आजपर्यंत. हा माझा अनुभव आहे मोठा आणि क्वालिटीमध्ये एक नंबर आहे. त्यामुळं मी यांच्यावरती इतका म्हणजे 100% विश्वास आहे. त्यामुळे मी इतर कोणत्याही ठिकाणी मटण घेत नाही आहे.
नक्कीच सर, तुमचा जो विश्वास आहे त्या विश्वासामुळे आज तुम्ही इथे येत असता. तर तुमच्याशी बोलून खूप आनंद झाला. सर, तुम्ही कुठून आला मटण घेण्यासाठी?
केडगाव, जुनं केडगाव, आंबेगाव.
आणि इथली मटणाची क्वालिटी कशी असते?
एक नंबर क्वालिटी असते, क्वालिटीचं काही नावच नाही घ्यायचं.
इथे खास बोलायचं मटण.
बोलायचं मटण मिळतं. हे 7, 8, 10 वर्ष झाले घेतो इथं.
10 वर्षापासून तुम्ही येत आहे. धन्यवाद काका. सर, तुम्ही काय सांगाल तुळजाभवानी मटन शॉपबद्दल?
तुळजाभवानी मटन शॉपबद्दल सांगायचं झालं तर इथं लोकांच्या समोर बकरं कापून स्वच्छ मटण तयार करून आपल्याला पाहिजेल 1 किलो पाहिजेल, 2 किलो पाहिजे असेल, असं स्वच्छ मटण कारंडे तुळजाभवानी मटन शॉपवाले देतात.
सर, आम्ही पाहतोय की या ठिकाणी आता बऱ्याच वेळापासून आम्ही पाहतोय इथं तुडुंब अशी मटणासाठी गर्दी जमलेली आहे. तर आपण इथे कधीपासून मटण घेऊन जात आहे?
जवळजवळ आमचं 5 वर्षापासून मी येतो आहे. आवी करंडे म्हटलं की प्रसिद्ध आहे.
ओके.
त्यावेळेस 350 रुपये किलो असताना आम्ही येतो, आता 700 रुपये किलो. आणि आवी करंड्यांचं मटण म्हणजे फेमस. हां, म्हणजे रांगे आम्हाला रांग लावावी लागते इथं.
इथं तुम्हाला स्वच्छता वगैरे कशी वाटते?
एक नंबर. सगळ्या गिरायकांना मनसोक्त असा आनंद बी घेता येतं आणि स्वच्छता आणि टापटीपणा.
सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर, तुमचं नाव सांगा.
अविनाश पोपट कारंडे.
सर, आपले हे शॉप कुठे आहे?
केडगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे, केडगाव स्टेशन.
केडगाव स्टेशन. सर, किती वर्षापासून आपला हा व्यवसाय आहे?
30 वर्षापासून आहे.
30 वर्ष झालं. आणि आपल्या इथं कशा प्रकारचं मटण मिळते?
आमच्याकडे खास बकऱ्याचे बोलायचे ताजे स्वच्छ मटण मिळते.
आपले जे रेग्युलर कस्टमर आहेत ते रेग्युलर कस्टमर इथं म्हणजे एकदा येऊन गेलेला कस्टमर नियमित येतो का?
येस सर, नेहमीच म्हणजे प्रामाणिकपणे नेहमीच येतो कस्टमर आमच्याकडं. तर आम्ही प्रत्यक्षात म्हणजे प्रामाणिकपणेच मटण देतो गिरायकाला.
ओके.
ओके.
आपल्या या मटण खवय्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
तिकडं कस्टमर म्हणजे ना, जे एकदा मटण घ्यायला आलं कस्टमर की कंटिन्यू आमच्याकडे येत असतं. का तर आमच्याकडे एक हेच येतं, ताजे आणि स्वच्छ खास त्यांच्या समोर बकरं कापून दिलं जातं, समोर समोर कस्टमर. आणि एकदा आमच्याकडं मटण कोणी कस्टमरने खाल्लं तर परत कस्टमरकडे कुठे जात नाही, काय नाही, कस्टमर हे आमच्याकडेच येतो.
म्हणजे जे आपलं आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे लोक पाहतायत तर त्यांना काय आवाहन कराल तुम्ही?
की एकदा आमच्याकडे यावं, पुन्हा मटण खाऊ पाहावं,
एकदा आपल्याकडे येऊन त्यांनी आपलं हे घेऊन जावं, ते कायमस्वरूपी आपल्याकडे येतील.
खाऊन जावं, कायमस्वरूपी आमच्याकडे येत असेल.
सर, तुमचं शिक्षण किती झालं?
सर, MA झाले कंप्लीट.
पहा मित्रांनो, आज MA शिक्षण करून कुठलाही व्यवसाय छोटा नसतो, छोट्यातूनच मोठा व्यवसाय कसा करू शकतो हे आज सरांच्या माध्यमातून आज आपल्याला समजलेलं आहे. कॅमेरामॅन आदित्यसह विशेष प्रतिनिधी अशोक बारवकर, केडगाव.